नमस्कार मित्रांनो, मी Nilesh Sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आपल्याला माहिती आहे की दोन हजार पंचवीससाठी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा आलेली आहे आणि आपण जर जागा बघितल्या तर एकूण ज्या जागा आहेत त्या तीनशे पंच्याऐंशी जागा आलेल्या आहेत. मी एक मागे व्हिडिओ टाकला होता आणि त्यामध्ये असं सांगितलं होतं की कृषीच्या सत्याऐंशी जागा म्हणजे पंधरा जागा ज्या राहतील त्या राहतील तालुका कृषी अधिकारी आणि बहात्तर जागा ज्या राहतील त्या मंडळ कृषी अधिकाऱ्यासाठी राहतील. पण ज्यावेळेस ही ॲडव्हर्टाइजमेंट आली तर त्यामध्ये कृषीच्या जागा नव्हत्या आणि फॉरेस्टच्या ज्या सांगितलेल्या होत्या की एकशे चौवेचाळीस जागेची ॲडव्हर्टाइजमेंट राहील, तर फॉरेस्टच्या जागा आलेल्या आहेत. पण बऱ्याच मुलांनी नंतर मला टेलिग्रामला मेसेज टाकले आणि विचारलं की सर, कृषीच्या जागा का आलेल्या नाहीत? तर बघा, कृषीच्या जागाबद्दलच आजचा हा व्हिडिओ आहे. आर टी आय एक टाकलेला होता तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी आर टी आय एक टाकलेला होता आणि या आर टी आयमध्ये जी माहिती मिळालेली आहे त्या माहितीत आज मी तुम्हाला इथं सांगत आहे की कृषीच्या जागांबद्दल काय. सगळ्यात प्रथम आपल्याला माहिती आहे, ही जी काही पूर्वपरीक्षा आहे ही कंबाईन आहे आणि या पूर्वपरीक्षेचे जे फॉर्म आहेत ते अठ्ठावीस मार्चपासून स्टार्ट होत आहेत आणि सतरा एप्रिल याची डेट दिलेली आहे. तर बघा, आयोगानं जे काही कॅलेंडर तयार केलेलं आहे त्या कॅलेंडरनुसार त्यांना ही पूर्वपरीक्षा जी होती ती पूर्वपरीक्षेची ॲडव्हर्टाइजमेंट या मार्च महिन्यामध्ये देणं गरजेचं होतं. आणि त्याच्यानंतर प्रश्न उरलेला आहे तो म्हणजे पूर्वपरीक्षा केव्हा होईल. तर पूर्वपरीक्षेची सुद्धा यांनी डेट दिलेली आहे आणि ती म्हणजे अठ्ठावीस सप्टेंबर. जर आपण आता हे कालावधी बघितला आणि याआधी काय झालं ते मी मुलांना सांगतो. याच्या आधी सुद्धा जी Agri M P S सीची ॲडव्हर्टाइजमेंट होती ती दोन हजार चोवीसच्या ॲडमध्ये आलेली नव्हती. ज्यावेळेस आंदोलनं झाले आपल्याला माहिती आहे आणि त्यानंतर ती ॲडव्हर्टाइजमेंट आली आणि त्यावेळेस काही विद्यार्थ्यांनी नंतर अभ्यास स्टार्ट केलेला होता. त्याच्यामुळं काहीचे प्रीचे रिझल्ट थोड्या थोड्या मार्काने म्हणजे जे आता आपण म्हणू की बाउंड्रीवर आहेत. तर सगळ्यात प्रथम जो काही आर टी आय टाकलेला होता तीन दोन दोन हजार पंचवीसचा कृषीच्या जाग्यासंबंधात, तर त्या आर टी आयमध्ये असं सांगण्यात आलं होतं की सन दोन हजार पंचवीसचं जे काही मागणी पत्र होतं एम पी एस सीला पाठवण्यासाठी, तर त्याच्यामध्ये जे काही महाराष्ट्र कृषी सेवा गट ब म्हणजे तालुका कृषी अधिकारी ज्याच्या की पंधरा जागा होत्या आणि महाराष्ट्र कृषी सेवा गट ब पण ते कनिष्ठ म्हणजे मंडळ कृषी अधिकारी याच्या बहात्तर पदांचं हे जे काही मागणी पत्र होतं तर हे सदर मागणी पत्र हे वित्त विभागाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेलं आहे. म्हणजे ह्या आर टी आय जो तीन म्हणजे तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला टाकलेला होता त्याच्यात हे उत्तर भेटलंय. म्हणजे कृषीच्या ज्या काही जागा आहेत, ज्या काही दोन तीन वर्ष झाले कंटिन्यू ॲड आहे Agri M P S सीची, तर हे आत्ता दोन हजार पंचवीसचं जे काही सत्याऐंशी जागाचं मागणीपत्र होतं तर हे मागणीपत्र वित्त विभागाच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आलेले आहेत. आता याच्यात दोन अनुमान आपण काढू शकतो. पहिला अनुमान असा की आपल्याला माहिती आहे की आयोगाला मार्च महिन्यामध्ये ॲडव्हर्टाइजमेंट देणं गरजेचं होतं ॲज पर शेड्यूल. ओके, मग हे ज्या शेड्यूलनुसार आयोगानं ही जी काही ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली आहे तर पहिल्या अनुमानामध्ये असं सांगू शकतो आपण, एक तर हे मागणीपत्र वित्त विभागाला पाठवलेलं आहे आणि वित्त विभागानं त्याला परमिशन दिली नसल, एक असं होऊ शकते. दुसरं मग असं होऊ शकते की वित्त विभागानं वित्त विभागाकडे मागणीपत्र गेलेलं आहे पण त्याला अजून परमिशन्स भेटण्याची किंवा जी काही मान्यता असते वित्त विभागाची ती भेटण्याची बाकी असेल. आणि जर वित्त विभागाची मागणी म्हणजे जी काही त्याला जी काही आपल्या ॲडव्हर्टाइजमेंट आहे ही ॲडव्हर्टाइजमेंटला मान्यता देणं जर बाकी असेल तर अठ्ठावीस सप्टेंबरला आपली पूर्वपरीक्षा आहे. म्हणजे जर याला ही मान्यता भेटली तर नंतर ह्या जागा ॲड होऊ शकतात. आलं लक्षात? ह्या कृषीच्या ज्या सत्याऐंशी टोटल जागा आहेत, ज्या पंधरा जागा आहेत तालुका कृषी अधिकारीसाठी आणि बहात्तर जागा आहेत ह्या ह्या आपल्या कशासाठी आहेत तर ह्या मंडळ कृषी अधिकाऱ्यासाठी. तर हे जे काही मागणीपत्राला याला मान्यता भेटली तर ह्या जागा ॲड होऊ शकतात. कारण की आपण जर बघितलं तर ह्यो मार्च महिना आहे, मार्च नंतर तुम्हाला एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे जवळपास सहा महिने आहेत बाकी, सहा महिने बाकी आहेत या पूर्वपरीक्षेला. आणि जर वित्त विभागानं अजूनही, हे कृषीचंच नाही म्हणत आहे मी, अजून सुद्धा काही मागणी पत्र अजून सुद्धा वित्त विभागाची मान्यता घेऊन हे एम पी एस सीला जाऊ शकतात. आलं लक्षात? मग काय होईल तर पहिल्यासारखंच होईल, ज्यांनी फॉर्म भरलेले नाहीत जर हे मागणीपत्र गेलं तर आयोग पुन्हा वेबसाईट ओपन करल, वेळ देईल. आणि आता तर हा पूर्वपरीक्षाचा जर आपण बघितला तर सहा महिने कालावधी आहे. आलं लक्षात? म्हणून जे कोणी आता तयारी करत असतील तर एवढंच सांगणं आहे की जे आपण फॉरेस्टच्या सुद्धा जागा सांगितल्या होत्या की एकशे चौवेचाळीस जागाची ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती सुद्धा आली आहे, तुम्ही त्याला सुद्धा इलिजिबल आहात. आणि जनरल ज्या जागा आहेत त्याच्या सुद्धा आपण इलिजिबल आहेत. आता आपल्याला माहिती आहे की तीनशे पंच्याऐंशी जागा आल्या, परीक्षेपर्यंत अजून बाकीच्या विभागाचे जर मागणीपत्र आले तर ह्या जागा डेफिनेटली वाढू शकतात. त्याच्यामुळे तयारी करताना आता जागाच नाही तर मी कशी तयारी करू तर हे डोक्यात नका ठेवू. कारण फॉरेस्टी असू द्या का Agri एम पी एस असू द्या किंवा जर एफ एस ओच्या सुद्धा जर आल्या तर आपण तिन्ही पदासाठी being as a agriculture graduate all stream, मी सगळ्या स्ट्रीम म्हणत आहो हा आपल्या ॲग्रीशी संबंधित, हे सगळे त्याला इलिजिबल राहणार आहेत. त्याच्यामुळे फॉरेस्ट्रीचा अभ्यास करणं काय ना ॲग्रीचा अभ्यास करणं काय, सेपरेट कोणताच करायचा नाहीये. ज्याला स्टडी करायची आहे आत्ताची या वर्षीची फॉरेस्ट असू द्या तर एक पॉझिटिव्ह होप्सना आपण करू शकतो की पुढे याचं जर मागणी प्राप्त प्राप्त झालं, अलग लक्षात, म्हणजे पूर्वपरीक्षा व्हायच्या आधी जर एका महिन्यानंच प्राप्त झालं आणि नंतर पूर्वपरीक्षा झाली आणि त्यावेळेस तुम्ही फॉर्म तोपर्यंत अभ्यासच नाही केला आणि फॉर्म भरला नंतर, तर तुमच्यासाठी प्रीसाठी जी महत्त्वाची असते आपली प्री सगळ्यात महत्त्वाची असते, तर त्याच्यासाठीचा वेळ आपल्याला भेटणार नाही. ओके, त्याच्यामुळं माझी अशी रिक्वेस्ट आहे किंवा तुम्हाला विनंती आहे की ज्या मुलांना असं संभ्रम वाटतो तर त्यांनी कमीत कमी फॉरेस्टच्या एकशे चौवेचाळीस जागा आलेल्या आहेत, कृषीच्या जर याला नंतर वित्त विभागानं मान्यता दिली तर शंभर टक्के त्या जागा याच्यात ॲड होतील. कारण की हा कालावधी जो आहे पूर्वपरीक्षेचा, हा कालावधी तब्बल सहा महिन्यांचा कालावधी आहे. आलं लक्षात? तर हे डाऊट होता आणि हे डाऊट मी एक आपल्याकडे आर टी I आलेला आहे, त्या आर टी आयच्या माध्यमातून सांगत आहे. मी हे माझ्या मनानं सांगत नाहीये, त्या आर टी आयच्या माध्यमातून सांगत आहे की हे असं होऊ शकते. आणि लगेच मी आपलं जे काही फॉरेस्ट एम पी एस असेल त्या फॉरेस्ट एम पी एस सीबद्दल व्हिडिओ टाकणार आहे. सोबत मुलांचे मला काही असे डाऊट प्रश्न आलेले की सर कृषी विद्यापीठाची जी सर्वसाधारण भरती त्याबद्दल काय आहे. तर मी याच्या आधी कोणते असे व्हिडिओ टाकले नाहीत ज्याच्यात तुम्हाला संभ्रम निर्माण व्हावं. कृषीची कोणती अशी अपडेट दिली नाही आहे जिची माहितीच नाही आहे आणि अपडेट देणं आहे. आलं लक्षात? मी काहीच केलं नाही. आताही तुम्हाला जी अपडेट देणार आहे मी कृषीचे, तर ते विथ प्रूफ देणार आहे. आलं लक्षात? मला असं नाही की आपल्याला काहीतरी माहिती काहीतरी व्ह्यूसाठी याच्यासाठी की हे अपडेट द्या, काहीतरी अपडेट हे, पण काहीच अपडेट नाही. यानं मला माहिती आहे की जो आपण अभ्यास करत आहे तो अभ्यास आमच्या एका व्हिडिओमुळं मुलं काय होऊ शकतात, डायव्हर्ट होऊ शकतात. आलं लक्षात? त्याच्यामुळे जे आपल्याला माहिती आहे तेच. आणि हे सुद्धा सांगत आहे, हे मागणीपत्र दोन गोष्टी आता सुद्धा मी तुम्हाला स्पष्ट सांगत आहे, दोन याच्यात गोष्टी होऊ शकतात. एक तर हे मागणीपत्र वित्त विभागाला भेटलेलं असेल पण त्यांनी मान्यता दिली नसेल. दुसरी गोष्ट, हे मागणीपत्र वित्त विभागाकडे आहे पण अजून त्याला सँक्शन्स व्हायची म्हणजे मान्यताची अजून त्याला मान्यता भेटली नाही, कदाचित भेटू शकते. आलं लक्षात? तर हे दोन अनुमान असू शकतात. तसंच कृषी विद्यापीठाबद्दल बी मी आर टी आयच्या माध्यमातूनच तुम्हाला माहिती देणार आहे. दोन दिवसात त्याच्याबद्दलही मी व्हिडिओ टाकत आहे. तुम्हाला संभ्रम करण्याचा आणि काहीतरी सांगायचं की नाही अशी अपडेट आहे हे अपडेट आहे असं काही मी सांगणार नाही. जे असेल तो तुम्हाला विथ माहिती घेऊनच सांगत आहे. मलाही मेसेज करत राहतात मुलं, सर याची अपडेट काय? अरे बा, ती अपडेट आली आपल्याकडं आली त्यावेळेसच सांगणार ना. आलं लक्षात? ती अपडेट कुठूनही वेगवेगळे सोर्सेस असतात, तिथून माहिती भेटली की बा हालचाली चालू आहेत असं आहेत, आपल्यापर्यंत आले की याच्या आड असं येऊ शकतं, तर आपण माहिती देऊ त्याची. पण काहीच माहिती नाही आणि व्हिडिओ टाकायचा असं मी तरी करणार नाही आहे. त्याच्यामुळे मी म्हणतात कोणतेही व्हिडिओ टाकले नव्हते. पण आता आपल्याला ही जी काही महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा आहे, फॉरेस्टच्या एकशे चौवेचाळीस जागा आहेत, आपण इलिजिबल आहात आणि जर गुड चान्सेस असले ना कृषीच्याही ह्या जागा आल्या, कारण कृषीच्या मी सांगितलं होतं त्यावेळेस की सत्याऐंशी जागेची अडचण, तेही का सांगितली होती कारण ते आर टी आयमधूनच माहिती समोर आलेली होती, त्यामुळेच तुम्हाला सांगितली होती की सत्याऐंशी जागेचं मागणीपत्र आलं. पण आपल्याला माहिती आहे कोणत्याही विभागाची जर ॲडव्हर्टाइजमेंट असेल, ती आलेली असेल तर त्याला वित्त विभागाची मान्यता भेटणं, जोपर्यंत वित्त विभागाची मान्यता भेटत नाही तोपर्यंत ते त्या एम पी एस सीकडे जात नाही. त्याच्यामुळे वित्त विभाग त्याला मान्यता दिली तर शंभर टक्के ही सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट येईल. तर एफ एस ओबद्दल एफ एस ओबद्दल सध्या तरी काही अपडेट नाही. नक्कीच मला याच्यातून आर टी आयमधून याच्यातून माहिती भेटली तर मी नेक्स्ट व्हिडिओ याच्याबद्दल घेऊन येत आहे. तर तोपर्यंत आज आपण इथं थांबू. तुम्हाला कृषीची update forest M P S C किंवा Agri एम पी एस सीचे असेल, आपलं टेलिग्राम चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन्स ऑन करून घ्या, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. नवीन जो आपला हा दुसरा आता व्हिडिओ राहील तर मी फॉरेस्ट एम पी एस सीबद्दल त्याचं सगळं कसं करायचं आहे आपल्याला, कारण वेळ आहे, आलं लक्षात. तर अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असावं, आपण कोणता ऑप्शनल सब्जेक्ट निवडायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीबद्दल आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलू. तोपर्यंत इथंच थांबू. नमस्कार.